गोविंदा रे गोपाळा गो गो गोविंदा, एक दोन तीन चार हमालपुरातील पोरं हुशार, हाती घोडा पालखी जय कन्हैया लालकी असे म्हणत भर पावसात अखिल वारजे कॅनॉल रोड दहीहंडी उत्सव समिती आयोजित मानाची दहीहंडी साजरी झाली. मुंबई येथील साई चिंतामणी पथकाने सात थर लावून दहीहंडी फोडली. यावेळी पुष्पा फेम हिंदी सिने अभिनेत्री श्रीलीला हिची प्रमुख उपस्थिती होती. पुण्यामधील वारजे भागातील अखिल वारजे कॅनॉल रोड दहीहंडी उत्सव समितीकडून यंदाही दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्याची परंपरा आयोजकांनी म्हणजेच तुषार काळे यांनी याही वर्षी कायम ठेवली असून अखिल वारजे कॅनॉल रोड समितीच्या वतीने आयोजित दहीहंडी मंडळात सर्वात उंच आणि आकर्षक हंडी, स्पीकरचा दणदणाटासह सिनेतारकांची हजेरी लागल्याने येथील दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी तरुणाईसह महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये भर पावसातही मोठा उत्साह दिसून आला. गेल्या वर्षीपेक्षा अधिक उत्साहाने यावर्षीचं नियोजन संस्थापक तुषार काळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. तसेच दहीहंडीसाठी विशेष सहकार्य मयूर फडके यांनी केलं. तर प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगरसेवक सुशील मेंगडे, किरण साळी, व्यंकोजी खोपडे, उद्योजक अभय मांढरे, माजी नगरसेवक सचिन दोडके, चंद्रकांत चौधरी, सारंग राडकर, श्रद्धा काळे, अध्यक्ष अमित पवार, प्रवीण पाटील आदी उपस्थित होते. तर प्रसिद्ध सिने अभिनेत्री पुष्पा फेम श्रीलीला हिने हजेरी लावल्याने या ठिकाणी नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली होती. येथील दहीहंडी रात्री दहा वाजेच्या सुमारास मुंबई येथील साई चिंतामणी पथकाने सात थर लावून फोडली. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन तुषार काळे मित्रपरिवाराकडून करण्यात आलं होतं. एकूणच वारजेतील दहीहंडी उत्सवाला सेलिब्रिटींचा मोठा तडका लागल्याने वारजेतील रस्त्यावर बघ्यांची मोठी गर्दी उसळली होती. वारजे माळवाडी परिसरातील दहीहंडी उत्सवासाठी वारजे माळवाडी पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वारजेचा बुलंद आवाज अशोक उनकुले यांनी केले. तर यावेळी तुषार भाऊ काळे मित्र परिवार आणि अखिल वारजे कॅनॉल रोड दहीहंडी उत्सव समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले.
करने के लिए और ये मेरी पहली बार है दही हंडी ये सेलिब्रेट करना, तो शायद मैं खाना को ढूंढते ढूंढते पुणे आ गई हूँ. Thank you. And एक चीज, ये जो स्त्री लोग हैं इधर, ऑल लेडीज, उनके लिए एक बार तालियां, एक बार उनको. इतना एनर्जी, मुझे बहुत अच्छा लगा आपको देख के. Thank you, thank you so much.
J canal road आलेल्या सर्व अ, गोपाळ भक्तांचे सहर्ष स्वागत. बस. तुमच्या इथे सिने अभिनेत्री आपण दरवर्षी इथे आणतो आणि ब- इथे लोकांचा जी उच्चांक गर्दी जी वाटते आणि लोकांचा जो आम्हाला जो अ, हे आहे प्रोत्साहन जे आहे, प्रतिसाद जो आहे तो वर दरवर्षी वाढतच चाललेला आहे. हजारोच्या संख्येमध्ये नागरिक येतात, महिला येतात, इथे आनंद लुटतात आणि मंडळाचे कार्यकर्ते माझे अखिल वारजे कॅनल रोड प्लस माझे साऊंडचे सुमित बारटक्के, तसे या सर्व टीमचे मी अ, मंडळातर्फे आभार मानतो. सर्व नागरिकांना व गोपाळ भक्तांना गोपाळ अष्टमीच्या व गोपाळ काल्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Karvenagar Warje road दहीहंडी उत्सव अतिशय दिमाखात पार पडला.
Canal road
तुषार भाऊ काळे यांच्या आयोजनात अतिशय नियमात दहीहंडी रात्री दहा वाजता सालाबादप्रमाणे फुटली आणि सर्व कर्वेनगर वारजेवासियांनी खूप आनंद या दहीहंडी उत्सवाचा घेतला. मी तुषार भाऊ काळे आणि सर्व त्यांच्या सहकार्यांच्या वतीने या घेतलेल्या दहीहंडीच्या माध्यमातून सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वारज्याच्या इतिहासामध्ये नाव लौकिक असणारी म्हणजे अखिल वारजे कॅनल रोड दहीहंडी, आयोजक तुषार काळे. केवळ नावाने नव्हे तर या वारज्याच्या नगरीमध्ये एकमेव अशी दहीहंडी आहे की तिथं गर्दीचा उच्चांक होतो आणि वेगवेगळ्या हिरोईन ज्या या महाराष्ट्रामध्ये दक्षिणात्य असो, तेलुगू असो, कन्नड असो, अशा अभिनेत्रीचा सेलिब्रिटीचा मॅन म्हणून तुषार काळेची ही नोंद आहे. अत्यंत आत्ता सुद्धा कमीत कमी पंधरा ते वीस हजार या ठिकाणी गोपाळ भक्त या ठिकाणी जमा झालेले होते. एकमेव दहीहंडी आहे आणि आयोजन एकदम परफेक्ट, नियोजन एकदम परफेक्ट अशी एकमेव दंडी म्हणजे अखिल वारजे कॅनल रोड दहीहंडी.